MIDC Waluj police ठाण्याअंतर्गत असलेल्या तिसगाव वडगाव मार्गावर साईबाबा चौकात गोळी झाडून एकाची हत्या केल्याची घटना शुक्रवारी पहाटे 5:30 वाजेच्या सुमारास निदर्शनास आली. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. खून झालेल्या तरुणाचं नाव कपिल पिंगळे असं आहे. घटनास्थळी एक गावठी कट्टा आणि गोळी झाडल्यानंतर रिकामे राहिलेले एक काडतूस आढळून आले. मृत तरुणाची पोलिसांनी ओळख पटवली असून त्याचं नाव कपिल पिंगळे असून तो रांजणगावात राहत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली आहे. खात्री करण्यासाठी पोलिसांनी तत्काळ त्याच्या नातेवाईकांशी संपर्क साधला असता कपिलच्या वडिलांनी घटनास्थळी येऊन पाहणी केली असता तो आपला मुलगा कपिलच असल्याचं वडिलांनी पोलिसांना सांगितलंय. थोड्याच वेळात घटनास्थळी दाखल झालेल्या आईनं आक्रोश करत कपिलच्या मारेकऱ्यांचा पोलिसांनी तात्काळ शोध लावावा अशी मागणी केली आहे. प्रतिनिधी अनिकेत घोडके, NTV news Marathi, Waluj, Chhatrapati संभाजीनगर.